क्लोज घ्या, क्लोज.
नमस्कार, मी मारुती शिरतोडे. सध्या आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते ठिकाण आहे खानापूर तालुक्यातील वाझर. वाझरच्या येरळा काठावरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरती आपण उभे आहोत. माझ्यासोबत आहेत दररोज सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, पर्यावरण वाचवा असा संदेश देणारे आमचे मित्र आदरणीय HimmatraoMalame sir, Jadhav sir. आणि आज आपण पाहतो आहोत, हा मे महिना आहे, तरी सुद्धा मे महिन्यात पावसाळ्यासारखे दिवस असून येरळा नदी दुथडी भरून वाहू लागलेली आहे. हा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा म्हणजे वाझरला एक मिळालेलं वरदान आहे, कारण याच कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरून 2019च्या महापुरात पाणी पुलावरून गेलेले होते. इतका मोठा महापूर आला होता. आणि आता उन्हाळ्यामध्ये येरळा नदीला इतका मोठा पूर आलाय की काल पलूसच्या तहसीलदार आदरणीय दीप्ती मुठे मॅडम यांनी या पूर परिस्थितीची पाहणी केली. त्याचबरोबर परवा दिवशी शासनानं पोकल्यांच्या साह्यानं दारी काढण्याचा प्रयत्न केला. आणि असं हे वाझर गाव येरळा नदीच्या तीरी वसलेलं, निसर्गरम्य वातावरण असलेलं अत्यंत चांगलं गाव असून येरळा नदी ही जीवनवाहिनी आहे. धन्यवाद.
मित्र, आजच्या या ऐतिहासिक अशा उन्हाळ्यातील मे महिन्यामध्ये आलेला येरळा नदीचा हा पहिलाच पूर आम्ही या ठिकाणी पाहतो आहे. आणि असा हा पूर भाग आज आम्हाला एक कलाकारांच्या सोबत वाझरगावचे सुपुत्र आदरणीय आमचे मार्गदर्शक मारुती शिरतोडे सर, त्याचबरोबर सिने कलाकार आणि ज्यांचं एक मोठं योगदान असं विक्रम शिरतोडे, विशाल शिरतोडे आणि आणि प्रवीण भाऊ यांच्या समवेत आजचा हा क्षण या ठिकाणी अनुभवता आला. खूप छान वाटलं. या सर्व नैसर्गिक असणाऱ्या घडामोडी या ठिकाणी पाहता आल्या आणि या निमित्तानं पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन ही एक काळाची गरज या माध्यमातून आपण लक्षात घेऊया आणि पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धनासाठी कटिबद्ध राहूया. खूप छान असं नैसर्गिक निसर्गाचं विहंगम दृश्य या ठिकाणी आज आपल्याला पाहायला मिळतंय. अशा नैसर्गिक या प्रसंगाचा अनुभव आपण जीवनामध्ये टिपण्यास उत्सुक असलं पाहिजे असं मला वाटतं. खूप छान आणि या सर्व गोष्टींचं आम्हाला खूप छान पद्धतीने माहिती देण्याचं काम आमचे मार्गदर्शक आदरणीय मारुती शिरतोडे सर नेहमीच करतात. त्यांनाही धन्यवाद.
Pausing right.